ह्या कैऱ्या मी काल बाजारातनं आणल्या आहे आणि त्याच्या आता मी तात्पुरतं लोणचं बनवणार आहे. असे तुकडे करून घेतले मी बार छोटे छोटे कैरीचे, खाता पण येतील व्यवस्थित. आणि इकडे एका बाजूला असं टाकायचं आहे आणि एका बाजूने चाळायचं पण आहे. जळते थोडंसं. Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, Swati Kapadane डेली व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता लागला आहे उन्हाळा. कालच मी बाजारात गेले होते तेव्हा छान अशा कच्च्या कैऱ्या घेऊन आलेली आहेत. अजून लोणच्यासाठी कैऱ्या पक्क्या झालेल्या नाही, म्हणजे त्यांची कोय तयार झालेली नाही आहे. आणि आता आपण उन्हाळा म्हटलं की आपल्याला सरबत, उसाचा रस किंवा असं आंबट चिंबट खायची इच्छा होते. तर आता ह्या कैऱ्या मी काल बाजारातनं आणल्या आहे आणि त्याच्या आता मी तात्पुरतं लोणचं बनवणार आहे. ते पंधरा वीस दिवस महिना टिकेल तसं, जसं पक्क्या कैऱ्या होतील ते तर मी बनवणारच वर्षाचं लोणचं, पण मी आता बनवते आहे तात्पुरतं लोणचं. आता कालच कैऱ्या आणलेले आहेत बाजारातनं, आता सुरुवात करते लोणचं बनवायला. आता या कैऱ्या पहिले धुवून घेते. थोड्या पाण्यात ठेवते या, त्याला चीक वगैरे असतो मग छान निघून जातील. कैऱ्या छान धुवून झाले आहे. आता मी छान त्या कोरड्या पुसून घेते आणि नंतर कापून घेते. कोरड्या कपड्याने पुसून घेते. कैऱ्या अजून त्याची कोय पण पॅ पक्की नाही बनली आहे. आता या कैऱ्यांचं लोणचं असं तात्पुरतं खायला पण छान वाटतं उन्हाळ्यामध्ये आणि आठवण येतेच कितीही म्हटलं तरी उन्हाळ्यात लोणचं म्हटलं की एकदम जेवणाला चवच येऊन लागते. तर आता मी ह्या पूर्ण आता कापून घेते. तर व्हिडिओ काढायला थोडा हात एका हाताने होत आहे म्हणून मी आता परत कापायला घेते. असे तुकडे करून घेतले मी बार छोटे छोटे कैरीचे, खाता पण येतील व्यवस्थित. आणि इकडे एका बाजूला सगळं छोटं लोणचं तयार करायचं सगळं काढून ठेवलं आहे. हे मोहरीची डाळ अंदाजाने सर्व घेतलं आहे. हळद, तिखट, मीठ, लवंग लवंग मिरे, बडीशोप आणि थोडं इथे एका बाजूला हिंग ठेवलं आहे, हळद. आता हे सर्व तेल गरम करायला ठेवते आणि मग लोणचं बनवायला सुरुवात करते.
तर अंदाजानेच तेल गरम करून घेते, तर साधारण एवढं लागेल. तर एक कडक होतो तापू देते आणि मग नंतर तुम्ही बघा, मी एकदम सोप्या पद्धतीने करते आणि आवडलंच तर नक्की कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेल छान कडक तापलं आहे, हे तर तापलं आहे तेल छान. आता ते याच्यात या सामानावर थोडं थोडं टाकते मी चमच्याने. हे बघा, म्हणजे तापले आता, मोहरी पण छान अशी होते. तर गॅस देते बंद करून. तर हे पूर्ण असं टाकायचं आहे आणि एका बाजूने चाळायचं पण आहे. जळतंय थोडंसं. मोहरी छान अशी, मोहरीची डाळ छान अशी होऊन जाईल मग तेल गरम तेलामध्ये. ते लवंग मिरे हे पण कडक तेलामध्ये छान असं तडतड उडत आहे. हिंग इकडे हिंगावर पण टाकून घेते. आता तेल जे थोडं थंड होते मग आपण याच्यात तिखट मिक्स करू, म्हणजे तिखट जळणार नाही. तिखट इकडे हळद आणि मीठ केलेले आहे, ते इथे थोडंसं तेल टाकून घेते. अगदी सोपी पद्धत आहे आणि पटकन होतं. तसंच हे वर्षभराचं पण लोणचं मी अशाच पद्धतीने टाकते, पण ते जरा आता हे छोटं छोटं सामान घेतलेलं आहे ना, आता थोडं तिखटावर म्हणजे तिखट पण आपल्याला त्रास होणार नाही त्याचं. तेल त्याच्यावर टाकते गरम, एक तर थोडं टाकून बघते जळत तर नाही आहे ना, थोडं अजून गरम आहे, थोडं थंड होऊ देते. आता थोडं थंड झालं आहे, पटकन टाकून पटापट हलवते. हळद पण मिक्स करून घेतली. आता पूर्ण तेल थोडं लागत लागत टाकलं म्हणजे तेलाचा पण अंदाज येतो आपल्याला. आता हे पूर्ण तेल टाकून मी मिक्स करून घेते.
तेल अजूनही छान गरम आहे. आता मस्त मिक्स करून घेते सर्वच, मीठ वगैरे सर्वच. आणि आता हे थंड झाल्यावरच आपल्याला कैरी टाकता येईल. ते छान असं हलवून मस्त लोणच्याचा खार तयार छान झाला आहे, मस्त वासही छान सुटला आहे. आणि आता हे थोडं गरम आहे तेल, आता थोडं थंड झालं की मग आपण ह्या कैऱ्या पण टाकूया नंतर. आता थोडा वेळ थंड करत ठेवते आणि मग परत व्हिडिओ करायला घेते भरताना. पहिले थंड होते, थोडं चाळून घेते, ते तिखट वगैरे जळणार नाही. छान झालं आहे. आहा, वास पण एकदम मस्त येतोय. तर चला आता थंड होऊ देते आणि नंतर मग कैरी टाकते त्याच्यात. मसाला सर्व थंड झाला आहे आणि आता पूर्ण हलवून घेते आणि याच्यात कापलेल्या कैऱ्या टाकून घेते, सर्व मिक्स करून घेते. आता हे तात्पुरतं लोणचंही खूप चविष्ट लागतं आणि उलट याची चव आणखी वेगळी, जे वर्षभराचं लोणचं असतं त्याची वेगळीच असते आणि ही पण एक वेगळीच लागते. मला एक छोटी बरणी पण आहे माझ्याकडे एकदम, त्यामुळे काचेची वगैरेची काही गरज नाही. ही बरणी आहे, त्याच्यात भरून घेते. फोडीची पूर्ण प्रत्येक कैरीला फोडीला पर कैरीच्या फोडीला पूर्ण मसाला लावते, ते खराब पण लवकर होणार नाही. आणि आता हे या बरणीत भरून घेते. दोन दिवसात खाण्यासाठी तयार. छान झालं आहे. आता याच्यात भरून घेते थंड भरून घेते. मस्त छोटीशी बरणी आहे, त्याच्यात पूर्ण मावून गेलं. तर दोन दिवसात मस्त मुरून जाईल आणि खायलाही छान लागेल. तर आज सोमवार आहे. आज माझा दुसरा पशुपतीनाथचा व्रताचा दुसरा सोमवार आहे, पण आज मला अडचणमुळे मला काही करता नाही आलं आणि हे लोणचं तात्पुरतं होतं म्हणून मी आज केलं. मुली पण नसतात घरी, त्यामुळे आज तयार करून घेतलं. आणि मला चव पण घेता आली नाही की, कारण कसं आहे आता मुली आल्यावर दाखवेल मी कसं आलं ते त्यांना दाखवण्यासाठी की कशी चव आली. अंदाजाने सर्व घेतलेलं आहे, आपला नेहमीचा अंदाज असतो, त्यामुळे मला वाटतं ते एकदम परफेक्ट होणार आहे. तर आता मुली आल्यावर सांगतील कसं झालं ते. तर आता मी झाकून ठेवते याला. हे लोणचं नक्की तुम्ही करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि ज्यांनी कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल Swati Kapadane, तर ते नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. असे नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापुढे येईल. तोपर्यंत बाय.